हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, AnoKhi LiFe तुमचं मनापासून खूप खूप छान छान आणि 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 झक्कास स्वागत आहे. ओके, या स्वागतानंतर आता पहा की marathi compulsory paper, अनिवार्य पेपर याच्याबद्दल तुम्हाला माहिती असेलच, तरी पण जे नवीन आहेत किंवा ज्यांना आणखी माहिती पाहिजे त्यासाठी की पेपर कसा असतो, त्याची प्रश्नपत्रिका कशी असतात, तो कसा सोडवायचा, किती प्रश्न असतात, किती मार्क असतात, सगळी जी माहिती आहे म्हणजे थोडक्यामध्ये की माहीत नसेल तर माहिती करून घेतलं पाहिजे, अशा पद्धतीची सगळी माहिती तुम्हाला याच्यामध्ये मिळेल. त्याचबरोबर दोन हजार तेवीसचं पेपरचं विश्लेषण बी एक एक्झाम्पल म्हणून आपण करत राहूया आणि त्याच्यामुळे तुमची अंडरस्टँडिंग जास्तीत जास्त वाढेल आणि हा पेपर सहज पूर्ण करता येईल. ओके, तर पहिल्या सुरू तर हा जो पेपर आहे compulsory paper, याचा अर्थ काय की दोन compulsory paper असतात यू पी एस सीमध्ये, एक असतो इंग्लिश, ठीक आहे, आणि दुसरा एक रिजनल पेपर ज्याच्या कंडिशन वेगळी असते, परंतु महाराष्ट्राचे मुलं बहुतांश मराठी पेपर घेतात, तो हा मराठी पेपर आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तीनशेपैकी हा तीनशे मार्काचा पेपर आहे, त्याला तुम्हाला पंच्याहत्तर मार्क घ्यायचे, म्हणजे पंचवीस टक्के तुम्हाला मार्क घ्यायचे असतात, हे मिनिमम आहे. एवढे घेतला तर तुम्ही पास, अन्यथा मेन्समध्ये या पेपरमुळे सुद्धा फेल होऊ शकता. आणि मग हा जो तीनशे मार्काचा पेपर आहे तो तुम्हाला तीन घंट्यात सोडवायचा आहे, म्हणजे मार्क जास्त वेळ कमी अशी गोष्ट आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं नियोजन प्लॅनिंग वगैरे सगळ्या गोष्टी इथं लागू होतात. ठीक आहे, तर दोन हजार तेवीसचं विश्लेषण आणि या सगळ्या गोष्टी प्रश्न वगैरे आपण पाहत चलूया. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा की जर तुम्हाला याच्या अगोदरचं पेपर जर विश्लेषण करायचं ते बी करू शकता, तरी यूट्यूबवर दोन हजार एकवीस आणि बावीस याचं बी विश्लेषण आहे. तुम्ही मराठी कंपल्सरी नावाची एक प्लेलिस्ट आहे आपल्याच याच्यावर या यूट्यूब चॅनलवर, ती बी तुम्ही पाहू शकता. ओके, आणि हे सुधारित आहे पहा, गेल्या मागील ज्या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितलं त्याचं थोडंसं सुधारित भाग बी तुम्ही याच्यामध्ये म्हणू शकता. ओके, तर पाहूया मग हे प्रश्नपत्रिका वगैरे कशी असते आणि ते कशा सोडवायचे आहेत. पहिलं सुरू तर पहा की एक गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या, म्हणजे पुढे जाण्या अगोदर हे मराठी पेपर आहे तर त्यांना एवढंच पाहिजे की तुम्ही जे मराठी पेपर म्हणता ते तुम्हाला भाषा येते का, येतेसाठी मग जेवढे क्रायटेरिया करता येईल तेवढे त्यांनी दिलेले आहेत आणि तसेच प्रश्न त्यांनी विचारले आहेत. मग भाषा येते का हे समजण्यासाठी तुम्हाला भाषाशैली जमली पाहिजे पहिल्या सुरू तर चांगल्या प्रकारे, की उत्तर लिहिता आलं पाहिजे ना, ना चांगल्या भाषेमध्ये म्हणतोय पहा, चांगली भाषाशैली असली पाहिजे. उदाहरणार्थ कसं पहा, बातम्या तर तुम्ही सगळेच बघता बघताना, परंतु सह्याद्रीच्या बातम्या मराठीच्या आणि इतर चॅनलच्या बातम्या याच्यामध्ये फरक असतो पहा, त्यांच्यामध्ये शब्द शिवीगाळ वगैरे किंवा असं बोलणं असतं की ज्याच्यामुळं मराठी तर वाटते परंतु प्रमाण मराठी वाटत नाही, परंतु सह्याद्रीच्या भाषेमध्ये म्हणजे असं तुम्ही विचार करा, म्हणजे थोडक्यात काय की भाषाशैली शुद्ध प्रमाण लागते असं म्हणू शकता. ठीक आहे, इथं बोलीचा वापर वगैरे नाही करतात कारण हा एक कंपल्सरी अनिवार्य पेपर आहे. ठीक आहे, हे तुम्ही जरूर लिहा, तुम्ही पुढे बी तुम्हाला पाहायला मिळेल की स्पष्ट शब्दात असे वगैरे उत्तर लिहा म्हणतात ते. त्याचा अर्थ काय, पहिली तर कंडिशन पहा, पेपर लिहिताना चांगली भाषाशैली वापरायची आहे, तुम्ही जे लिहिता तेच, परंतु थोडंसं शब्दावर फोकस.
ओके, याच्यामध्ये सर्व प्रश्न सोडवायचे असतात. ठीक आहे, हे तर तुम्हाला कळलं पाहिजे की जेवढे आहेत तेवढे सगळे सोडवायचे आहेत, ऑरमध्ये काही प्रश्न नसतात, म्हणजे एक सोडून दिला तर चालतो का असं नाही. त्याच्यामधले सब पॉईंटमध्ये तुम्ही सोडून देऊ शकता जसं त्यांनी म्हटलं असेल तसं, परंतु जे एक दोन तीन चार असं जे असतात क्वेश्चन नंबर ते सगळे तुम्हाला सोडवायचे आहेत. त्याच्यानंतर पहा प्रश्नाच्या समोर गुण दिलेले आहेत, जे गुण दिले आहेत त्याच्यानुसार तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता की त्याला किती वेळ देऊ शकता किंवा किती वेळामध्ये तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानुसार तुम्हाला उत्तर लिहायचं असतं. त्याच्यानंतर पहा की प्रश्नामध्ये जे काही त्यांनी निर्देश केला असेल की उदाहरणार्थ त्यांनी असं म्हटलं असेल की इंग्रजीत भाषांतर करा, तर तसं त्याचं पालन करायचं आहे. परंतु त्या प्रश्नाची जर तसं काही म्हटलं नसेल तर सगळे प्रश्न तुम्हाला मराठीमध्येच लिहायचे आहेत, म्हणजे देवनागरी लिपीमध्ये लिहायचे आहेत. फक्त एकच प्रश्न असतो पहा इंग्लिशमध्ये भाषांतर करा म्हणून, तो जर सोडला तर बाकी सगळे तुम्हाला मराठीतच उत्तर लिहायचं आहे. देवनागरी लिपी म्हणजे आपण जे लिहितो तीच आहे, परंतु मे बी जर कोणी असं करत असेल, दुसरी वगैरे लिपी वापरत असेल तर ते तसं नका करू, देवनागरीतच लिहा. ठीक आहे, टेन्शन नका घेऊ, तुम्ही देवनागरीच वापरता. ओके, त्याच्यानंतर पहा की जिथं शब्दसंख्याची मर्यादा सांगितली त्याचा वापर का, अन्यथा तुम्हाला छडी लागे छमछम विद्या ई घमा असं म्हणतात. गुण कमी किंवा जास्त केली जाईल असं म्हटलं त्यांनी, जास्त करणार नाही, कमीच करतील है ना, त्याच्यामुळं त्यांनी मर्यादा पाळा असं म्हणतात जर जिथं म्हटलं असेल तिथं. त्याच्यानंतर पहा की जिथं एखादं पेज सुटलं असेल किंवा तुम्ही काही लिहिलं असाल आणि ते तुमचं चुकलेलं आहे तर तुम्ही तिथं काट मारा असं त्यांनी म्हटलेलं आहे, किंवा कोरं पेज सोडलं असेल तर तिथं बी तुम्ही काट मारा असं म्हटलेलं आहे. तर हे तुम्ही जरूर लक्षात घ्या त्यांचे हे इन्स्ट्रक्शन. ओके, तर पुढे जाऊया मग, आता पाहूया पेपर कसा आहे आणि कसा सोडवायचा. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला बी कळतं ना, म्हणजे हा मराठी compulsory paper जेव्हा आपण सोडवायला जातो तेव्हा काय काय करायचं. तर पहिला प्रश्न असतो पहा, खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर सहाशे शब्दामध्ये काय म्हणतात ते निबंध लिहा. किती आहे वर्डिंग? सहाशे शब्दाची आहे आणि किती गुणासाठी आहे? शंभर मार्कासाठी. तर तुम्ही काय करू शकता पहा, हा शंभर मार्काला आहे, तुम्ही जर ॲनालिसिस केलं तीनशे मार्काचं सगळं तर याला एक घंटा मिळतो पहा, जास्तीत जास्त एक घंटा, एक तासामध्ये तुम्हाला शंभर मार्क कंप्लीट, म्हणजे शंभर मार्काचा हा प्रश्न सोडवायचा आहे. तर तुम्ही जरूर लक्षात घ्या, जास्तीत जास्त एक घंटाच घ्यायचा याला. तर याच्यामध्ये चार उपप्रश्न असतात, त्याच्यापैकी एक सोडवायचा असतो, चारीपैकी एक, चारीच्या चारी नाही सोडवायचे, एकच सोडवायचा, परत एकदा आहे, फक्त एकच सोडवायचा याच्यापैकी, कारण त्यांनी म्हटले ना एका विषयावर. पहिला पहा, उपभोक्तावादी जीवनशैली आणि पर्यावरण, मोबाईल फोनचे व्यसन, ऑनलाईन शिक्षणाच्या मर्यादा, दहशतवाद एक आव्हान. आता याच्यापैकी जे तुम्हाला असं वाटतं की माझ्या येतं हद्दीमध्ये किंवा मला जमतं एकदम छानपैकी आहे ना, याला काही प्रॉब्लेम येणार नाही, तर ते तुम्ही व्यवस्थित सोडा. पहिले सुरू दहा दहा किंवा पाच मिनिटामध्ये विचार करा, मंथन करा, सगळं करा आणि बाकीच्या वेळामध्ये म्हणजे जे काही पन्नास पंचावन्न मिनिट मिळतात त्याच्यामध्ये हे सहाशे शब्दामध्ये उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. ओके, ठीक आहे. तर हे तुम्हाला जमतं बरं का, असं म्हणा का जमत नाही, कारण तुम्ही ऑलरेडी एस ए पेपर देत ना. तर हे पहिला प्रश्न काय असतो, निबंधाचा असतो आणि तो शंभर मार्काचा आहे, एका घंट्यामध्ये तुम्हाला सोडवायचा आहे. ठीक आहे. तर दुसरा प्रश्न काय आहे पहा, पुढील उतारा काळजीपूर्वक वाचा आणि उतार्याच्या शेवटी दिलेल्या प्रश्नाची उत्तरे सुस्पष्ट, योग्य आणि संक्षिप्त भाषेतल्या, ही वर्डिंग स्पष्ट, योग्य आणि संक्षिप्त भाषेतल्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. इथं हा प्रश्न आहे साठ मार्कासाठी आणि या प्रश्न या, या पूर्ण प्रश्नामध्ये क्वेश्चन दोनमध्ये पाच प्रश्न आहे, प्रत्येकी बारा बारा मार्काला, बारा पंचे साठ, तर ते बारा बारा मार्काला प्रश्न आहेत. आणि ते जे प्रश्न आहेत तर हे उतार्याच्याच नुसार तुम्हाला प्रश्न लिहायचे आहेत. काय काळजीपूर्वक वाचा आणि उतार्याच्या शेवटी दिलेले प्रश्न लिहा असं म्हटलंय. ठीक आहे, म्हणजे या उतार्याच्या नुसारच तुम्हाला उत्तरं लिहायची आहेत. ठीक आहे, म्हणजे आगाऊपणा नाही करायचा. तुम्ही फक्त काय करू शकता पहा, जास्तीत जास्त तुमच्या शब्दामध्ये लिहिताना थोडासा भावार्थ काढू शकता, परंतु असं करू नका की जे उतार्याच्या काही संबंध नाही असं काही लिहू नका, मार्क दिले जात नाहीत. ओके, तर हे काय आहे मग किती वेळामध्ये तुम्ही लिहू शकता. पहिला जो प्रश्न होता शंभर मार्काचा, तर तुम्ही एक घंटा दिला, तर हा साठ मार्काचा आहे. तर तुम्ही काय करू शकता पहा, तीस ते पस्तीस, किती तीस ते पस्तीस, जास्तीत जास्त पस्तीस. ठीक आहे, म्हणजे तुम्ही म्हणू अप्पर लिमिट आहे, ते अप्पर लिमिट आहे पस्तीस मिनिट, तर तुम्ही असं करा की फक्त तीस ते पस्तीस मिनिटामध्येच तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. ओके, आता किती शब्दामध्ये सोडवचाल? मी दोन हजार एकवीसला असं म्हटलं होतं बघा, तीस ते पस्तीस शब्दामध्ये सोडवा. I think ते काही बरोबर नाही, तिथं मिस्टेक झाली होती है ना, म्हणजे बोलता बोलता झाला असेल ते. परंतु तुम्ही विचार करा ना, हा बारा मार्काला प्रश्न आहे है ना. असे बी तुम्ही जर दहा मार्काला प्रश्न लिहिला तर एकशे पन्नास शब्दामध्ये लिहिता, जे दुसरे पेपर असतात. तर इथं असं आपण म्हणूया, जरी बारा मार्काला असला आणि उतार्याचे प्रश्न आहे तर तुम्ही असं करू शकता पहा, पंच्याहत्तर ते शंभर शब्दामध्ये हे उत्तर लिहू शकता. ठीक आहे, आता तुम्ही म्हणसाल सर याच्या जास्त लिहू शकता, लिहू शकता, परंतु तुमचे जे वेळ आहे ना तो कमी पडतो. त्याच्यामुळे तुम्ही आपली मर्यादा राखली पाहिजे की पंच्याहत्तर ते शब्द शंभर शब्दामध्ये लिहावं, कारण याला त्यांना मार्क बी द्यायला सोपं पडेल आणि तुम्हाला वेळामध्ये बी कंप्लीट करायला पूर्ण होईल. तर काय मर्यादा समूहानुसार म्हणजे शंभरच्या वरी जाऊ नका, गेलाच तरी म्हणजे असं होत नाही, परंतु ते काय होते की उतार्यापेक्षा तुम्ही वेगळं काहीतरी लिहिता असं त्याचा आशय निर्माण होतो. कारण त्यांनी म्हटलं ना स्पष्ट, योग्य आणि संक्षिप्त भाषेतल्या, म्हणजे भाषा किती येईल मग ते पंच्याहत्तर शंभर शब्दामध्ये येईल ना, त्याच्या खाली बी जाऊ शकता, परंतु एवढं खाली जाऊ नका की त्यांना असं वाटेल की याला बारा मार्क पैकी किती देऊ मी, असं म्हणजे उत्तर तर होईल. परंतु असं जरूर करा की जे तुम्ही लिहिता त्याच्यामध्ये जे म्हटले ते अगोदर आलं पाहिजे, एकदम स्पष्ट सटीकपणे की हे आहे असं आहे. ओके, तर काय करता येईल मग हे तीस ते पस्तीस मिनिटामध्ये आणि पंच्याहत्तर ते शंभर शब्दामध्ये एक एक तुम्हाला प्रश्न सोडवायचा आहे. ठीक आहे, हे असंच असावं नाही, परंतु हे टाईमच्या मॅनेजमेंटनुसार तुम्हाला मी सांगतोय. त्याच्यानंतर पहा की हा जो उतारा आहे तुम्हाला फास्टमध्ये वाचायचा आहे, किंवा तुम्ही असं बी करू शकता, अगोदर प्रश्न वाचा मग उतारा वाचा आणि वाचता वाचता त्या शब्दाला अंडरलाईन करा जे प्रश्नाशी संलग्न आहेत, है ना, मग त्याच्यानुसार बी तुमचा वेळ हे सगळं काय मॅनेजमेंट होतं. तर हे सगळं मॅनेजमेंटचाच खेळ आहे, कारण सगळं काही आहे परंतु तुम्हाला काय करायचे सगळं ते मॅनेज करूनच उत्तर लिहायचे, कारण हे मॅनेज करायलाच वेळ जातो, त्याच्यामुळे लिहिताना तुम्हाला टाईम मिळणार नाही.
ओके, तर हा तीस ते पस्तीस शब्दामध्ये म्हणजे मिनिटामध्ये आपण म्हटलं होतं, सॉरी है ना. आता म्हणजे पंच्याहत्तर ते शंभर शब्द लिहायला किती वेळ लागेल मग? जर आपण याला डिवाइड वगैरे केलं तर तुम्हाला सहा ते सात मिनिट लागतात. परंतु तुम्ही असं धरा पाच ते सहा मिनिटामध्येच तुम्हाला सोडवायचं, एक मिनिट बफरमध्ये सोडवा, पाच मिनिटामध्ये किंवा सहा मिनिटामध्येच तुम्हाला एक प्रश्न सोडवायचा बारा मार्काचा. ठीक आहे, तर असं तुम्ही समजा आणि त्याच्यामध्ये पंच्याहत्तर ते शंभर शब्दामध्ये सोडवायचं आहे. ठीक आहे, कळली ना कंडिशन? काय काय करायचं आहे? बारा बारा मार्काचे पाच प्रश्न असतात या दुसऱ्या प्रश्नामध्ये आणि ते तुम्हाला सगळे मिळून तीस ते पस्तीस मिनिटामध्ये सोडवायचे आहेत. आणि एका प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे? पाच ते सहा मिनिट, जास्तीत जास्त जर वाटलं तर सातचा जातो. ठीक आहे, आणि परंतु हे जे आहेत ते त्याची वर्डिंग जरूर पाळा, कारण ते मार्क द्यायला सोपं पडतं आणि तुमचं वेळामध्ये उत्तर व्हायला बी सोपं पडतं. ओके, तर पुढे जाऊया. आता हा जो काय आहे तो एकदम जोरात वाचूया, म्हणजे तुम्ही हे प्रश्न बी कळत आणि सगळं कळत राहील. ठीक आहे, तुम्ही वाचा पहा, बसू नका. जेव्हा एखादी शेतकरी शेतात कष्ट करत असतो तेव्हा तो अन्नधान्य आणि उद्योगासाठी कच्चा माल पुरवत असतो. कापूस ही कपड्याच्या कारखान्यामधून आणि यंत्रमागामधून कपड्याचे रूप धारण करतो. गाड्या सामान एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत पोहोचवतात. आपल्याला माहीत आहे की कोणत्या देशातील एका वर्षात उत्पादित सर्व वस्तू आणि सेवा यांचे एकूण मूल्य याला सकल देश अंतर्गत उत्पादन असे म्हणतात. ठीक आहे, पहा हे माझ्या मते तुम्ही पहिले सुरू प्रश्नच होता, त्याच्यामुळे तुम्हाला असं अंडरलाईन करायला सोपं जाईल. आपल्याला निर्यातीमध्ये मूल्य प्राप्त होत असते आणि आयातीसाठी मूल्य द्यावे लागते. यातून आपण असे पाहतो की कोणी एकूण उत्पन्नात वाढ होऊ शकते किंवा घट होऊ शकते, ते शून्य राहू शकते. आपण प्राप्त झालेल्या सर्व कमाईची बेरीज करतो तेव्हा त्या वर्षासाठी सकल देशांतर्गत उत्पादन असते असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, सकल देशांतर्गत उत्पन्नात भर टाकणाऱ्या सर्व कृतींना आपण आर्थिक कृती म्हणत असतो. अशा सर्व व्यक्ती ज्या आर्थिक कृतीशी संलग्न असतात त्यांना श्रमिक म्हटलं जातं. मग त्या उच्च नीच किंवा स्तरावर करणाऱ्या असो, जरी त्यातील काही व्यक्ती आजारी, जखमी किंवा शारीरिक त्रासामुळे, खराब हवामान, सण किंवा सामाजिक धर्मामुळे, उत्सव या कारणामुळे तात्पुरत्या स्वरूपात कामावर येऊ शकत नाही, तरी त्यांना श्रमिकच म्हटलं जातं. या कामात मुख्य श्रमिकांची मदत करणाऱ्यांना आपण श्रमिकच म्हणतो. सर्वसामान्यपणे असा विचार करतो की ज्यांना कामाच्या मोबदल्यामध्ये मालकाद्वारे काही मजुरी दिली जाते अशांना श्रमिक म्हटले जाते, परंतु तसे नाही. स्वयंरोजगार करणाऱ्या काही व्यक्ती श्रमिकच असतात हे बी त्यांनी म्हटलेलं आहे. पहा, ही श्रमिकांची एवढी भूमिका त्यांनी सांगितली. पुढे पहा, भारतात रोजगाराचे स्वरूप एकच एक नाही. काही लोकांना वर्षभर रोजगार उपलब्ध असतो तर काही लोक काही लोकांना वर्षातील काहीच महिने रोजगार प्राप्त होत असतो. बहुसंख्य मजुरांना आपल्या कामाचा योग्य मोबदला मिळत नाही. अशा प्रकारच्या श्रमिकांच्या संख्येचा अंदाज लावताना जेवढ्या व्यक्तीच्या आर्थिक आहारात संलग्न असतात त्या सर्व राज त्या सर्वांना रोजगार प्राप्त असलेल्यांच्या श्रेणीत सामील केले जात आहे. वर्ष दोन हजार अकरा बारामध्ये भारताच्या एकूण श्रमशक्तीचे मूल्य सुमारे चारशे त्र्याहत्तर दशलक्ष मोजले गेले होते. कारण देशातील बहुतांश लोक ग्रामीण भागात वास्तव करतात, त्यामुळे ग्रामीण श्रमशक्तीचे प्रमाण शहरी श्रम श्रमशक्तीपेक्षा अधिक आहे. या चारशे त्र्याहत्तर दशलक्ष श्रमिकांमधील तीन चतुर्थांश श्रमिक हे ग्रामीण भागात ग्रामीण आहेत. ओके, भारतात श्रमिक श्रमशक्तीमध्ये पुरुषांचे आधिक्य आहे. ग्रामीण क्षेत्रात महिला श्रमिक या एकूण श्रमशक्तीच्या एक तृतीयांश आहे, तर शहरामध्ये केवळ वीस टक्केच महिला श्रमशक्ती सहभागी आढळल्या गेल्या आहेत. महिला स्वयंपाक करणे, पाणी आणि सरपण गोळा करणे या कामाबरोबर शेतीही काम करतात. त्यांना रोख रक्कम किंवा धान्याच्या स्वरूपात मजुरी मिळत नाही. कितीतरी गोष्टीमध्ये तर त्यांना कसलाच मोबदला दिला जात नाही. अर्थतज्ञाचा आग्रह आहे की महिलांनाही श्रमिकच मानले गेले पाहिजे. तर असा हा उतार आहे पहा.
आता तुम्हाला काय म्हटलं, प्रत्येक प्रश्न हा पंच्याहत्तर ते शंभर शब्दामध्ये सोडवा, पाच ते सहा मिनिट घ्या. ठीक आहे. आता पंच्याहत्तर ते शंभर शब्द होतात का? होतात पहा. उदाहरणार्थ श्रमिक म्हणजे काय, आता तुम्ही हा जर भाग पाहिला ना, पहा इथं पूर्ण पॅरे पॅरेग्राफ आहे, कुठं आहे पहा, हा हा पहा, सकल देशांतर्गतपासून तर श्रमिक असतात. इथून जर पाहिला तर तुम्ही जवळपास हेच जरी तुम्ही मोजलात तर तुम्ही पाहू शकता की हे पन्नास ते पंच्याहत्तर शब्दापासून तर जाईल, I think पन्नास तर जाईल ना. तुम्ही मोजून पहा, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा आहेत. आपण जस्ट अकरा किंवा बारा समजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ है ना, बारा अठी शहाण्णव, म्हणजे हे जर शहाण्णव शब्द म्हणजे तुम्ही ढोबळमानाने जर म्हटलात पंच्याहत्तर शब्द तर यांचाच पॅरेग्राफ आहे. तर तुम्ही जरूर प्रयत्न करा, जशाच तसं लिहायचं नाही बरं का. तुम्ही करचाल की जशाच तसं उत्तर लिहा ना मिश्र, तुमच्या शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहे, जशाच तसं उत्तर लिहायचं नाही आहे, हाच लिहायचं आहे परंतु तुमच्या शब्दामध्ये लिहायचं आहे. म्हणजे ती जी म्हणे बारा मार्काला म्हणतात ना, तुम्हाला पंच्याहत्तर ते शंभर शब्दामध्येच लिहा, म्हणजे सगळं कळतं. पहा इथूनच कळतं की हा हे एवढ्या शब्दामध्ये लिहायचं आणि एवढ्या मिनिटामध्ये पूर्ण करायचं आहे. तर परत एकदा सांगतो, तुमच्या शब्दामध्ये लिहायचं आहे, जशाच तसं लिहू नका ते. ओके, तर हे पाच प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत बारा मार्का मार्क मार्काचे. दुसरा प्रश्न काय, सकल देश अंतर्गत उत्पादन म्हणजे काय, भारतात रोजगाराचे स्वरूप कसे आहे, कोणत्या महिलांना श्रमिक मानले जात नाही, भारतात श्रमिकांच्या लोकसंख्येचे प्रमाण काय आहे. ओके, काही प्रश्नामध्ये तुम्हाला कंटेस्ट कमी दिसेल, म्हणजे हा उदाहरणार्थ महिलांना श्रमिक मानले जात नाही, याच्यामध्ये तुम्हाला तीस पस्तीस शब्दामध्ये त्यांचं बोलणं दिसेल, परंतु तुम्हाला ते पन्नास पंच्याहत्तर पस्तूर न्यायचे आपापल्या शैलीनं. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे आहेत. पहा याच्यामध्ये हलगर्जीपणा करू नका, है ना, कमी शब्दामध्ये वगैरे लिहून येऊ नका, मार्क खूप कमी दिले जातील मग, कारण हा बारा मार्काला प्रश्न आहे, बारा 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 बारा. ठीक आहे, तर हे जरूर लक्षात घ्या, एकदा नीट वाचा, दोनदा वाचा वाटलंच तर, किंवा प्रश्न अगोदर वाचा, परंतु नीट सोडून या. तर हे किती झालं, पहिला प्रश्न काय होता निबंधाचा, दुसरा काय होता हा उतारा होता, त्याचे तुम्हाला हे लिहायचे आहे. ठीक आहे, म्हणजे प्रश्नाचे उत्तर लिहायचे. ओके, आता तिसरा प्रश्न काय, तिसरा प्रश्न आहे पहा, खालील उतार्याचे अंदाजे एक तृतीयांश शब्दात सारांश. ओके, सारांश लिहा असं म्हटलंय. उत्तराला शीर्षक देऊ नये आणि सारांश मराठीत लिहा. ओके, मराठीतच लिहा म्हटलंय. आणि एक, एक तृतीयांश म्हणजे काय असतं, जेवढे शब्द दिले त्याला तुम्ही तीन डिवाइड करा, जेवढे असेल तेवढे तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण करायचे आहेत. आणि हा साठ मार्काला आहे, साठ मार्काला मग किती देणार, तीस ते पस्तीस मिनिट. जरूर लक्षात ठेवा, हे तीस ते पस्तीस मिनिटाच्या वर जायचं नाही. ओके, तर ही महत्त्वाची गोष्ट आहे, काय तीस ते पस्तीस मिनिट आणि हा एक तृतीयांश ह्याच्यामध्ये तुम्हाला सोडवायचा आहे. ओके, आता पहिल्या सुरू तर हा एक सारांश लिहायचा आहे तुम्हाला. तर वाचतानाच अशा शब्दाला अंडरलाईन करा की तो तुम्हाला खूप महत्त्वाचे वाटतात आणि ते उतार्यामध्ये आलेच पाहिजे, म्हणजे तुम्ही उत्तर लिहिताना तेव्हाच तुम्हाला हे सगळं व्यवस्थित लिहिता येतं. ठीक आहे, तर हे जरूर करा. तुम्ही जोपर्यंत प्रॅक्टिस करत नाही पहा हे तुम्हाला जमत नाही. मग आता याच्यावर एक मुद्दा राहता की आपण बी काय करूया आपण येणाऱ्या काही दिवसामध्ये की निबंध किंवा उतारे कसे लिहावेत किंवा सारांश कसे लिहावे याच्यावर आपण एक दोन लेक्चर बनवूया, म्हणजे तुम्हाला ते आणखी सोपं जाईल. ठीक आहे, असं करता येईल, करता येईल ना, करता येईल. ओके, तर हा एक भाग आहे.
तर आता पुढं जाण्या अगोदर ही एकदा सारांश वाचूया आणि सारांश वाचताना म्हणजे कोणते कोणते शब्दावर आपला अंडरलाईन करता येईल ते एक पाहूया. ठीक आहे. तर आता पहा, सभ्यता आणि संस्कृती असे दोन शब्द आहेत जे समजण्यास सर्वाधिक कठीण असतात. म्हणजे ही सभ्यता आणि संस्कृती दोन शब्द महत्त्वाचे आहेत ज्यांचा सर्वाधिक वापर होत असतो. कल्पना करा त्या काळची ज्या काळात मानव समाजाची अग्निदेवसाची परिचय झाला नव्हता. आज तो घरोघरी चुली आहे. ज्या व्यक्तीने पहिल्यांदा अग्नीचा शोध लावला ती व्यक्ती मोठी शोधकच असली पाहिजे, हा शोधक. किंवा कल्पना करा की त्या काळच्या ज्या काळात मानवाला सुईदोऱ्याचा परिचय नव्हता त्या माणसाने लोखंडाच्या एका तुकडीचे सुईचे स्वरूप दिले असेल तर तो सुद्धा किती मोठं शोधक असला पाहिजे. म्हणजे इथं काय काय शब्द महत्त्वाचे आहेत पहा, शोध, शोधक, सभ्यता, संस्कृती हे शब्द तुम्हाला महत्त्वाचे ठरतात. त्याच्यानंतर या उदाहरणावर विचार करा की पहिल्या उदाहरणात दोन गोष्टी आहेत. पहिली, एखाद्या व्यक्तीमध्ये अग्नीचा शोध लावण्याची क्षमता, शोध लावण्याची क्षमता आणि दुसरी म्हणजे अग्नीचा शोध. याच प्रकारे सुईदोऱ्याच्या उदाहरणामध्ये एक गोष्ट आहे की सुईदोऱ्याचा शोध लावण्याची क्षमता आणि दुसरी गोष्ट आहे सुईदोऱ्याचा शोध. ज्या योग्यता, प्रवृत्ती किंवा प्रेरणा यांच्या बळावर आगीचा व सुईदोऱ्याचा शोध लागला ती आहे विशिष्ट व्यक्तीची संस्कृती. संस्कृती म्हणजे काय त्यांनी सांगितले आहे आणि त्या संस्कृतीद्वारे जो शोध लागला आहे, जी गोष्ट त्यांनी आपल्यासाठी तसेच इतरांसाठी शोधून काढली तिचं नाव आहे सभ्यता. ठीक आहे. तर हे तुमच्या उतार्यामध्ये आलं पाहिजे सारांश तुम्ही लिहिताना. एका सुसंस्कृत व्यक्ती कोणत्याही नवीन गोष्टीचा शोध लावते त्याच्या वंशजांना त्या शोधाचा लाभ आपोआप प्राप्त होतो. ज्या व्यक्तीच्या बुद्धीने किंवा विवेकाने कोणत्याही नवीन तथ्याचे दर्शन घडविले ती व्यक्ती वास्तविकपणे सुसंस्कृत व्यक्ती असते. हे पण शब्द महत्त्वाचा आहे, सुसंस्कृत व्यक्ती. आणि तिचे वंशज ज्यांना आपल्या पूर्वजाकडून जी वस्तू विनासायास प्राप्त झालेली आहे ते आपल्या पूर्वजासारखे भले सभ्य असतील सभ्य असतील परंतु त्यांना सुसंस्कृत म्हटले जाऊ शकत नाही. एक उदाहरण घ्या, न्यूटनने गुरुत्वाकर्षणाच्या सिद्धांताचा शोध लावला, तो सुसंस्कृत माणूस होता. ठीक आहे, उदाहरणार्थ तुम्ही देऊ शकता. आजच्या युगातील भौतिकशास्त्राचा विद्यार्थी न्यूटनच्या गुरुत्वाकर्षण सिद्धांताशी परिचित तर आहे, परंतु त्याचबरोबर त्याला कदाचित न्यूटनला अपरिचित असलेल्या अनेक गोष्टीचे ज्ञान आहे. असे असले तरी आपण आजच्या भौतिकशास्त्राच्या विद्यार्थ्याला न्यूटनच्या तुलनेने भले अधिक सभ्य म्हणू शकू, पण त्याला न्यूटन इतके सुसंस्कृत म्हणू शकत नाही. ठीक आहे, त्यांनी सुसंस्कृत कशाला म्हणावं, कुणाला म्हणू नये आणि काय असतं ह्या सगळं त्यांनी सांगितलं. पहा, हे तुम्हाला सगळं सारांशामध्ये लिहायचं आहे. त्याच्यानंतर पहा, अग्नीच्या शोधामागे कदाचित भूक ही प्रेरणा आहे. सुई दोऱ्याच्या शोधामागे कदाचित थंड ऊन यांच्यापासून बचाव तसेच शरीराला सजवणे या प्रवृत्तीचा विशेष हात राहिला आहे. आता त्या माणसाची कल्पना करा की ज्या माणसाचे पोट भरलेले आहे, ज्याचे शरीर वस्त्राने झाकलेले आहे, पण तो जेव्हा खुल्या आकाशाखाली झोपल्यानंतर रात्रीच्या चमचमत्या ताऱ्यांना पाहतो तेव्हा त्याला केवळ यामुळे झोप येत नाही, कारण तो हे जाणून घेण्यासाठी अस्वस्थ असतो की आकाशातील मोत्याने भरलेले ताट नेमके कशाचे आहे. म्हणजे त्यांना असं म्हणायचे पहा की जेव्हा हे अन्न आणि वस्त्र या सगळ्या गोष्टी पुरतात तेव्हा त्याला पुढची भूक लागते, असं त्यांना म्हणायचे. पोट भरण्याची किंवा शरीर झाकण्याची इच्छा माणसाच्या संस्कृतीची जननी नाही. पोट भरल्यावर आणि शरीर झाकल्यानंतर सुद्धा जो सुसंस्कृत माणूस असतो तो शांत बसू शकत नाही. आपल्या सभ्यतेचा एक मोठा भाग आपल्याला अशा सुसंस्कृत व्यक्तीकडून मिळाला आहे ज्याच्या चेतनेवर मुख्यतः बाह्य भौतिक घटनांचा प्रभाव आहे, परंतु त्यातील काही हिस्सा आपल्याला ज्ञानी व्यक्तीकडून मिळाला आहे ज्यांना विशेष सत्याला कोणत्याही भौतिक प्रेरणाच्या आहारी जाण्याऐवजी आपल्या आत असलेल्या सहज संस्कृतीच्या द्वारे प्राप्त करून घेतले आहे. रात्रीच्या ताऱ्याकडे पाहून निद्रेच्या अधीन न गेलेला ज्ञानी मनुष्य आपल्या आजच्या ज्ञानाचा प्रमुख पुरस्कर्ता होता. तर हे चारशे एकोणीस शब्दामध्ये त्यांनी उतारा दिला, तर तुम्हाला तीन डिवाइड करा, जेवढे शब्द होतील तेवढे तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायचं आहे, अंदाजे तेवढ्यापासून तुम्हाला जायचं आहे. ओके, तर हा असतो सारांश. पहा, सारांश लिहिताना एकदा दोनदा वाचायचं आणि त्या शब्दाला अंडरलाईन करायचं आणि आपल्याला काय लिहायचं हे तुम्हाला कळावं लागेल. पाच मिनिटामध्ये हे सगळं खेळ करू शकता आणि तीस मिनिटामध्ये बाकीचा उतारा तुम्ही तशा प्रकारे लिहू शकता. कारण इथं पहा, वाचणं, त्याला कलेक्ट करणं आणि त्याच्यानुसार मग ते कमी शब्दामध्ये लिहिणं ही एक मेथड असते, ही एक कला असते, ती तुम्हाला साधावी लागेल दोनदा तीनदा अभ्यास करून. ओके, तर पहिला प्रश्न काय होता निबंधाचा, त्याला किती मार्क होते? शंभर मार्क. दुसरा प्रश्न होता उतार्याचा, त्याला किती मार्क होते? साठ मार्क. तिसरा प्रश्न काय होता, तो होता सारांश लिहा, म्हणजे हे किती झाले? शंभर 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 साठ साठ एकशे म्हणजे दोनशे वीस मार्क झाले. ठीक आहे, दोनशे वीस मार्काला तुम्ही किती वेळ दिलात? जवळपास ते पहिला एक घंटा आणि हे पस्तीस पस्तीस सत्तर मिनिट, म्हणजे तुम्ही म्हणू शकता पहा की दोन घंटे दहा मिनिट. ठीक आहे, दोन घंटे तुम्ही दहा मिनिट दिलात. तर तुम्ही हे जर व्यवस्थित केलात, म्हणजे निबंध व्यवस्थित लिहिलात किंवा म्हणजे छानपैकी तयारी केलास उतारा किंवा सा हे सारांश लिहायची, तर तुम्हाला याच्यामध्ये कमीत कमी एकशे वीस तर मार्क मिळावे असा तुम्ही प्रयत्न करा, ज्याच्यामुळे इथंच तुमचा पे पेपर पूर्ण होईल. परंतु पहा, तुम्हाला पेपर पूर्ण करायचाच आहे, कारण कधी कधी काय असतं म्हणजे मे बी पुढचा चेक करणारा थोडासा वेगळ्या दृष्टीने घेईल, म्हणून तुम्हाला पूर्ण पेपर लिहायचा आहे. आता राहतात किती पहा, जवळपास पन्नास मिनिट. तर पन्नास मिनिटामध्ये तुम्हाला बाकीचे हे प्रश्न सोडवायचे आहेत, है ना. आता चौथा प्रश्न काय असतो पहा, पुढील उताराचे इंग्रजीत भाषांतर करा असं त्यांनी म्हटलेलं आहे, वीस मार्काला आहे. तर वीस मार्काला आहे तर तुम्ही काय करू शकता पहा, हा जो वीस मार्काचा भाग आहे ना, तर तुम्ही याला पंधरा मिनिटामध्ये लिहू शकता. ओके, पंधरा मिनिटाला तर असे बी आपण उत्तर लिहितो, पंधरा ते वीस मिनिट असं धरा, परंतु पंधराच मिनिट धरा, कारण आपल्याकडेच पन्नास मिनिटं शिल्लक राहतात ना. पंधरा मिनिट, कारण पुढचे जे आहे ते प्रश्नासाठी बी तुम्हाला टाईम द्यावा लागतो. ओके, तर तुम्ही म्हणा याला जास्तीत जास्त तुम्हाला पंधरा मिनिट द्यायचे आहेत, जास्तीत जास्त. तुम्हाला पुन्हा तुमच्यानुसार ॲडजस्टमेंट करा, परंतु जास्तीत जास्त काय करायचं याचं इंग्रजीचं इंग्रजीमध्ये भाषांतर करायचे. पहा, एकदा वाचून दाखवतो, परंतु इथं जरूर प्रयत्न करा, जर इंग्रजीमध्ये भाषांतर चांगल्या प्रकारे येत असेल तर करा, परंतु येत नसेल तरी बी काहीतरी लिहायचा प्रयत्न करा, दोन चार मार्क तर मिळतील काही ना काही. ठीक आहे, वेळ अनमोल आहे. वस्तुतः वेळ ही जगातील एकमेव अशी गोष्ट आहे जी सीमित आहे. जर आपण संपत्ती गमावली तर दुसऱ्यांदा ती कमावू शकतो, घर गमावले तर दुसऱ्यांदा मिळू शकतो, परंतु वेळ गमावली तर ती वेळ आपला दुसऱ्यांदा परत मिळू शकत नाही. जर आपल्याला जीवनामध्ये काही करून दाखवायचं असेल, काही बनायचं असेल, काही प्राप्त करायचं असेल तर आपल्याला वेळेचा सर्वश्रेष्ठ उपयोग करून घेणं आवश्यकता आहे. जे आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे तो वेळेचा सदुपयोग करून प्राप्त करू शकतो. वेळ हीच संपत्ती आहे असे म्हटले जाते, परंतु पूर्णतः सत्य नाही. वेळ केवळ संभाव्य धन आहे हेच सत्य आहे. जर आपण वेळेचा सदुपयोग केला तर आपण धन संपत्ती कमवू शकतो. दुसऱ्या बाजूला जर आपण वेळेचा दुरुपयोग केला तर आपण धन संपत्ती कमवण्याची क्षमता गमावून बसतो. जेव्हा आपण वेळेच्या वापराबद्दल सतर्क राहतो राहू तेव्हा वेळ वाया घालवणे सोडून देऊन आपल्या वेळेचा सदुपयोग करण्याचा उपाय शोधू लागू. आपण कमी वेळात जास्त काम करण्याचे उपाय शोधू. जर आपण खऱ्या अर्थाने वेळेचे नियोजन करत इच्छित असू तर आपल्याला केवळ चेतन मनाचेच नाही तर अचेतन मनाचाही उपयोग करावा लागेल. हेच आपल्याला असे नवनवे उपाय सुचवेल ज्यामुळे आपण कमी वेळात जास्त काम करण्याचे उपाय शोधण्यास सफल होऊ. हां, जर हे तुम्हाला सगळं इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा पाचवा प्रश्न असतो पहा, खालील उताराचे मराठीमध्ये भाषांतर करा. ठीक आहे, आता हे काही मी वाचत बसत नाही, परंतु हा वीस मार्काला आहे, पंधरा ते पंधरा मिनिटामध्ये, वीस मिनिटामध्ये नाहीच लिहा, पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला याचं उत्तर लिहायचं आहे. हे म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये लिहायचं आहे. पाहिजे मराठीमध्ये जेवढं जमतं तेवढं लिहा, है ना. ॲटलिस्ट वीसपैकी पाच सहा दहा जेवढे असतील, तुम्ही जेवढं चांगलं करताल तेवढे, तर फक्त सोडून देऊ नका, है ना. उदाहरणार्थ पंधरा मिनिटामध्ये लिहायचे, पाच दहा मिनिटामध्ये लिहा, है ना. तुम्हाला नाही वाटते मला येत नाही, जेवढं येईल तेवढं ठीक आहे, असं करा. त्याच्यानंतर पुढ-, पुढचा शेवटचा प्रश्न आहे पहा, सहावा प्रश्न असतो, क्वेश्चन सहावा. त्याच्यामध्ये काही उपप्रश्न असतात. त्याच्यामध्ये पहिला उपप्रश्न आहे, खालील वाक्यप्रचारांचा किंवा म्हणीचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. प्रत्येकी दोन मार्काला असे पाच आहेत. अति तिथे माथी, उचलले जीभ, लावला टाळा, ठकास महाटक, गंगेत घोडे नाणे आणि साखर पेरणे. याचा तुम्हाला अर्थ सांगायचा आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा. केलात ना वाक्यात उपयोग केलात म्हणजे एक वाक्य तयार करावं लागेल तुम्हाला. जेवढे जमल जसं जमल तसं करा. पुढचा आहे पहा, खाली दिल्या कल्पनाचा दहा वाक्यात विस्तार करा. ह्याला तुम्हाला जास्त वेळ लागतो, म्हणजे जेवढं जमतं तेवढंच करा, जास्त वेळ लागू देऊ नका. हा पाच मार्काला दोन आहेत, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला टाईम मॅनेजमेंट महत्त्वाचं ठरतं. त्याच्यानंतर खाली दिल्या विषयावर वीस वाक्याचा संवाद लिहा. याच्यामध्ये संस्काराचे महत्त्व दिले दहा मार्काला आहे, तर याचं तुम्हाला संवाद लिहायचा आहे. संवाद लेखन कसं असतं हे तुम्ही जाऊन पाहू शकता किंवा आपण बघूया पुन्हा जमलं तर. त्याच्यानंतर शेवटचे दोन प्रश्न आहे म्हणजे उपप्रश्न आहेत पहा. समानार्थी शब्द लिहा, अतिथी, खग, ग्रह, युती, हिरमोड. ठीक आहे. आता याच्यासाठी कुठलं वेगळं पुस्तक नाही, तुम्ही करत बी बसू नका, हे कुठं सापडत बी नाही आहे ना. सापडलं तर ठीक, असं म्हणू नका इथूनच मिळत नाही म्हणून, तसं नाही. पहा, वेगळं काही तयारी करायची नाही, फक्त गेली दहा वर्षाची प्रश्नपत्रिका पाहायचे, त्याचं विशेष अनालिसिस करायचे आणि दोन तीन प्रश्न स्वतः लिहून पाहिजेत, म्हणजे प्रश्नपत्रिका. पुढचा आहे पहा, खाली दिल्या शब्दाचे विरोधार्थी शब्द लिहा. दुष्ट, शीत, हावरा, सुवास, नामांकित असं त्यांनी म्हटलेलं आहे, तर याचं तुम्हाला विरोधार्थी शब्द लिहायचा आहे. ओके, तर हे लिहिताना मॅनेजमेंट महत्त्वाचं ठरतं पहा, कारण हा जो प्रश्न आहे ना शेवटचा पाच मार्काचा, आपल्याकडे किती मिनिट होते पहा. वरचे जर तुम्ही चाळीस म्हटलात है ना, चाळीस मार्काचा, तर तुम्हाला त्याला पंचवीस मिनिटामध्ये दोन्हीमध्ये सोडवावं लागेल. तसं आपण तीस मिनटं आणि खालचं तुम्हाला पंचवीस मिनिटामध्ये सोडवावं लागेल. परंतु तुम्ही वरी जर वेळ कमी केलात, म्हणजे याच्यामध्ये जर म्हणजे निबंधामध्ये वगैरे करीत केलं तर खाली वेळ वाढवतो, परंतु कमी करू नका, व्यवस्थितच वरचे प्रश्नाचे क्वेश्चन वन टू थ्रीपासून लिहा है ना. कारण हा चौथा आणि सॉरी पाचवा आणि सहावा जो प्रश्न आहे थोडासा मोठा वाटतो, त्याच्यामुळं तुम्ही म्हणू शकता की हां चौथापासून चौथा पाचवा सहावा थोडासा मोठा वाटतो, पण त्याच्यामुळं पहिल्या तीन प्रश्नाला जास्त वेळ द्या. जास्त म्हणजे किती, दोन मिनिट दहा, दोन मिनिट दहा म्हणजे दोन तास दहा मिनिट जास्तीत जास्त. दोन मिनिट जर दिलं म्हणजे दोन तास जर दिलात तुम्ही, दोन मिनिटच म्हणतोय काय दोन दोन मिनिट आहे ना बोलता बोलता. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. तर माझे म्हणणे असं आहे की पहा, प्रश्न पहिला दुसरा तिसरा चांगला सोडवा, बाकीचे सोडवायचे नाही, परंतु त्याला वेळ जास्त लागतो, त्याच्यामुळं तिथं म्हणजे जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. तर अशा प्रकारे हा पेपर असतो पहा, सोपा असतो. तुम्हाला फक्त काय करायचे, ॲनालिसिस करायचे, भाषाशैलीवर लक्ष द्यायचे आणि एकदा सराव एकदा दोन एक दोन पेपरचं करायचं आहे. असं जर तुम्ही केलात तर तुम्हाला अनुभव येईल की हां हे जमतो म्हणून. ठीक आहे, तरी पण आपण प्रयत्न करूया.
याच्यामध्ये जे काही टॉपिक आहे जसं की सारांश, संवाद, विस्तार किंवा हे निबंध वगैरे याच्यावर आपण लेक्चर घेऊया. म्हणजे लेक्चर म्हणजे यूट्यूबवरच मी तुम्हाला टाकेन, त्याचा जरूर तुम्ही फायदा घ्या. आणि त्याच्यानंतर पहा चोवीस जुलै दोन हजार चोवीसपासून एक मराठी साहित्य, इथिक्स आणि एस सी याची बॅच सुरू होत आहे. म्हणजे चोवीस तारखेला पहिलं लेक्चर असेल. जर तुम्हाला मराठी साहित्य किंवा या घ्यायचं असेल तर तुम्ही जरूर जॉईन होऊ शकता. जी डिटेल माहिती आहे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथं पाहू शकता. ओके, हे सगळं तुमच्यासाठीच. तर अशा प्रकारचा हा पेपर असतो, हा दोन हजार तेवीसचा पेपर. पुढं बी बघूया काय करता येईल ते. तर अशा प्रकारे इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.